विद्यार्थ्यांसह इतर लोकांची घुसखोरी निर्माण झाली.
कोण आहे ते सांग ना. कधी वर्षावर नजर ठेवायची सवय यांना, लोकांच्या घरामध्ये वाकून पाहायची जी सवय लागली ती फटीतून, तर यांनी बंद केली पाहिजे. आता सर्वसामान्यसाठी ते दालनं उघडी आहेत, सर्वसामान्य जनतेसाठी, आणि तिथे आले तर त्यांचं आम्ही स्वागत करायला बसलेलो आहोत. आम्हाला घरात बसून राजकारण करायचं नाही, आम्ही मंत्रालयात बसून लोकांचे प्रश्न सोडवणार आहोत.
बरं, नामदेव शास्त्री जे आहेत तर आज धनंजय मुंडेंना भेटले. मात्र यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं आहे की ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता तशी का झाली ते पण विचार करायला पाहिजे, म्हणजे आरोपींची.
त्यांचा खून करण्या इतपत ती मानसिकता कशी गेली याचा विचार का कोणी करत नाही?
नाही, याचा सर्व तपास पोलीस करतील ना. सर्वात सर्व याचे जे जे आपण आरोपी, आपण पोलीस आहे, आपण असं नसतं ना. पोलिसांना त्यांचा तपास करू द्या. एकदा तपासामध्ये जे काही निष्पन्न होईल, मग जो कोणी खुनी असेल त्याला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ही सर्वांचीच मागणी आहे, धनंजय मुंडेंची मागणी आहे. त्यांचं म्हणणं आहे की जो खुनी असेल त्याला फाशी दिली पाहिजे. म्हणून आता पोलिसांना त्यांचा तपास करू द्या. तपासाच्या आड या आता मी दरवेळेला सांगतो की राजकीय पुढाऱ्यांनी त्यांचं वक्तव्य देणं कमी केलं पाहिजे. पोलिसांच्या कामामध्ये त्याच्यामुळं आडकाठी येते, त्यांचा तपासाची दिशा भरकटू शकते, म्हणून त्यांना त्यांचं काम करू द्या. आणि जेव्हा तो सर्व निष्पन्न होईल त्यावर नंतर जर तुम्ही कॉमेंट्स केली तर त्याला महत्व प्राप्त होईल.
धंगेकर तुमच्याकडे येणार आहेत का? कारण चर्चा ऐकायला मिळते की शिवसेनेत प्रवेश करतात, ते म्हणतात येणार नाही.
अरे बापरे, अरे इतका मोठा नेता आमच्याकडे नको बाबा. चल.